नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमध्ये पुढचं लेक्चर बघणार आहोत, जे आहे टोपण नावे. आपण संकीर्ण या भागात याच्यात म्हणजे टोपण नाव या टॉपिकला ॲड करू शकतो. बघा, हे ऑलरेडी आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे, त्यामुळे याच्यासाठी मी काही ट्रिक दिलेले नाही आहेत. एकदा आपल्या डोळ्याखालून गेलं की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहितीच होणार आहे. बघा, टोपण नावे तर शांतिदूत कोणाला म्हणता? पंडित नेहरू. शांतिदूत पंडित नेहरू. कैद ए आझम बॅरिस्टर जिना, लोकनायक बापूजी आने, गानकोकिळा लता मंगेशकर, हिंदू Napoleon Swami Vivekananda, Dinbandhu Charles Freer Andrews, Bangabandhu Sheikh Mujibur Rahman, गरिबांचे कैवारी के कामराज, प्रियदर्शनी इंदिरा गांधी, देशरत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे बिस्मार्क सरदार पटेल, बा कस्तुरबा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, शेरे पंजाब लाला लजपतराय, विजी विजयनगरचे महाराज, विश्वकेसरी रवींद्रनाथ टागोर, समर सौदामिनी अरुणा असफ अली, भारताचे बुर्क सुरेंद्रनाथ बॅनर्जी, राजर्षी पुरुषोत्तमदास टंडन, लोकमान्यकार कृष्णाजी खाडिलकर. पुढे बघा, Man of peace Lal Bahadur Shastri, Shaheed Alam Bhagat Singh, Bharat Kokila Nightingale of India Sarojini Naidu, Rajaji Chakravarti Rajagopalachari, Deshbandhu Chittaranjan Das, Andhra Kesari Thangkabalu Prakasam, Gurudev Rabindranath Tagore, Pakhtun Khan Khan Abdul Ghaffar Khan, भारताचे पोलादी पुरुष सरदार पटेल, योगी अरविंद घोष, महामाना, इथे महानामा नाही, महामाना पंडित मदन मोहन मालवीय, याचा अर्थ होतो ग्रेट सोल. महामानाचा अर्थ होतो ग्रेट सोल. ठीक आहे. पितामह दादाभाई नौरोजी, पंजाबचा सिंह राणा रणजित सिंग, विदर्भ केसरी ब्रिजलाल बियानी, राष्ट्रभक्तांमधील राजपुत्र doctor Ghanshyamdas Birla, hermit of Simla A O. Hume, म्हातार पाखडीचा मॅझिनी जोसेफ बॅप्टिस्टा. शेवटचं पुन्हा बघा, म्हातार पाखडीचा मॅझिनी जोसेफ बॅप्टिस्टा. ठीक आहे. तर आता हे पुन्हा तर वाचून दाखवत नाही आहे मी, याच्यातली बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे. जी माहिती नाही तर रिपीट पुन्हा लेक्चर ऐका आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.